स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण सिद्धनाथ केसरी या मैदानातील फायनलचा फेरा पाहणार आहोत.
काळ वेगळा होता. गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला माऊलीकरांचा मैदान आणि या मैदानातला कोण होतो एक नंबरचा मानकरी?
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं, कमी लेखायचं. अलीकडे बकासूर, पलीकडे बवाल. लढत झाली. पलीकडे बवाल आणि गुरुवा होता, अलीकडे बकासूर आणि वजीर होता. सुंदर अशी काटा की लढत. लढत झाली काटाकीर.
सिद्धनाथ केसरी मैदानातील फायनलचा एक नंबरचा मानकरी मित्रांनो, तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, पार्वती ज्वेलर्स, खेड शिवापूर यांचा एक नंबर आला आहे. मित्रांनो, बकासूर आणि वजीरचे सलग दुसऱ्या मैदानात एक नंबर.